Hello students, आज आपण खेळणार आहोत बुद्धीचा खेळ. चला, खेळ खेळण्यासाठी रेडी? आता इथे पहा, तुमच्या समोर एक त्रिकोण बनवलेला आहे मी. आता ह्या एका त्रिकोणाचे तुम्हाला तीन त्रिकोण बनवायचे आहेत. किती? पण त्याच्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे? तर तुम्ही तीन स्टिक हलवू शकता, पण श्रीराज, ओके, रेडी बेटा? Okay, start. चला, एक उचललेली आहे स्टिक. आणखीन एक चान्स आहे तुला. दोन, आणखीन एक चान्स. तीन. नाही झाले तीन त्रिकोण. आहे तसं ठेव पुन्हा बेटा. आरुषी, रेडी बेटा? Okay, start. तीन त्रिकोण तयार करायचे तीन स्टिक उचलून. चला, एक स्टिक तिने हलवलेली आहे, दुसरी पण हलवलेली आहे. आणखीन एक चान्स. नाही, एकच त्रिकोण झाला बेटा. पुन्हा आहे तसं ठेव. श्रावणी, रेडी बेटा? Okay, start. चला, एक, दोन, आणखीन एक चान्स, तीन. पण बनले का ग बाळा? नाही. ओके, आहे तसं ठेव पुन्हा. स्वानंदी, रेडी बेटा? Okay, start. चला, एक, आणखीन एक चान्स आहे तुला स्वानंदी. दोन, आणखीन एक चान्स. तीन. ओ वाव, व्हेरी गुड. त्यासाठी टाळ्या वाजवा. परफेक्ट, तिने तीन त्रिकोण बनवलेले आहेत. आज मला काही हिंट पण देण्याची गरज पडली नाही. स्वानंदी, कसं केलंस ग?
टीचर, तुम्ही म्हणलेले एक मोठा त्रिकोण होता, त्याच्यामध्ये तीन बनवायचे होते. आणि आता आधीच तीन बनलेले, फक्त त्यांना खालून एक स्टिक लावायचे होते, म्हणून मी एक एक स्टिक उचलून लावली.
व्हेरी गुड. तिच्यासाठी झकास टाळ्या वाजवा सगळ्यांनी.